नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील मुत्तलकोडी बीर सिद्धेश्वर मंदिराच्या समोरील प्रशस्त तलावात एन डी आर एफ तसेच अग्निशमन दलाकडून आकस्मिकपणे उद्भवलेल्या आपत्तींना गोंधळून न जाता कशाप्रकारे सामोरे जायचे, तसेच अतिवृष्टीमुळे महापूर परिस्थितीत शेतवडीत, नदी तीरावरील झोपड्यांमध्ये माणसे, जनावरे यांचे प्राणरक्षणासाठी एन डी आर एफकडून कशाप्रकारे बचावकार्य केले जाते याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी सदलग्यातील शेकडो नागरिक, शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, अंगणवाडी आशा कार्यकर्ते, महसूल विभाग, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, पोलीस खाते यांचे कर्मचारी प्रात्यक्षिक पाहण्यासाठी उपस्थित होते. या प्रात्यक्षिक कार्यक्रमाचे सादरीकरण तहसीलदार राजेश बुर्ली, उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी, मुख्याधिकारी शिवानंद भोसले, व्यवस्थापक देवानंद नवले, उपतहसीलदार P B Shirivant, P S I Shivkumar Biradar, नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, शिक्षण अधिकारी शंकरगौडा पाटील, नगरसेवक रवी गोसावी, लक्ष्मीकांत हलपरनावर, दरेप्पा हवलदार, माजी नगराध्यक्ष Mallappa Walke, N D R F inspector Beaton Singh, सदलग्याचे हरित सदलगा प्रवर्तक अतिक्रांत पाटील, महसूल निरीक्षक M A Nagrale, government polytechnic कॉलेजचे प्राध्यापक आणि विद्यार्थी, अग्निशमक दल, पोलीस खाते यांच्या उपस्थितीत करण्यात आले. तळ्यामधील पाण्यात बुडत असलेल्यांना एन डी आर एफच्या जवानांकडून कसे वाचवले जाते, त्यांना बाहेर काढल्यानंतर लाईफ बोटीतून कसे काठावर आणून प्रथमोपचार करून ॲम्ब्युलन्समधून हॉस्पिटलकडे पाठवण्यात येते, स्कुबा ड्रायव्हिंग करणाऱ्यांकडून बुडालेल्यांना पाण्याखाली शोधून बाहेर काढण्यात येते याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. लाईफ सेव्हिंग रबर बोटीतून बुडत असलेल्यांना, बुडालेल्यांना लोकांना तसेच जनावरांना बाहेर काढण्यासाठी खोल पाण्यात प्रत्यक्ष त्या त्या जागी जाऊन बचाव कार्य करण्याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल डेक्कनकर यांनी केले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.